तर भावांनो, विषय काय, तिघ जण कामावर म्हणलं की धिंगाणा असते, कारण फुल टाइमपास असते पप्पू असलाय सोबत. पण काय करणार, सकाळ सकाळ पावसानं आमच्यासोबत टाइमपास चालू केला आहे. जाताना डायरेक्ट वायराकच्या पुढे गेले की पाऊस चालू झालाय, पण आम्ही काय थांबलो नाही, डायरेक्ट जायला चालू केलो. या रस्तापूरच्या कामावरचा ह्यांचा दुसरा दिवस आहे आणि माझा पहिला दिवस आहे, कारण पहिल्या दिवशी मी काय आलो नव्हतो. आणि तुम्हाला स्टार्टिंगला म्हणल्याप्रमाणे पप्पून टाइमपास चालू केला, त्याची कलाकारी दाखवायला चालू केली. तर पहिल्या दिवशी या दोघांनी इथली सगळी पीओपीची वायरिंग ओढून घेतली होती, मेन्स पण सगळे ओढून घेतल्या होत्या. भावांनो, एक खरी गोष्ट सांगा बरं का कमेंटमध्ये, मी 8 ते 10 दिवस झालं जिम लावले, खरं सांगायचं पंप आलाय का नाही बॉडीमध्ये?
खोट खोट बोलायचं नाही.
ते विषय जाऊ द्या भावानं, पण मला इथली सगळी कटिंग एकट्याला करायची आणि ते पण ग्राइंडर ब्रेकरनं. आता कटिंग करायची म्हणल्यावर आपला आउटफिट घालावं लागतं, ते म्हणजे टी शर्ट, पहिले तर डोक्याला रुमाल आणि परत म्हणलं तर तोंडाला मास्क.
जय हिंद दोस्तों.
नाद करते काय? असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
भावांनो, असलं काय करत जाऊ नका, काम जरा काळजीनं करत जाऊ ना, तर एक दिवशी कपाळात येते ते आपल्या. मला खरं सांगतो बरं का, ह्या गावची एवढी बेकार लाईट आहे, फक्त 10 ते 15 मिनिटं टिकते. आता लाईट गेली त्यामुळे ह्यांना थोडंफार वायरिंग ओढू लागली मी. तर भावानं, आपली कटिंग काय पूर्ण फायनल होत आली होती, पण डोळ्यामध्ये लय धुरळा चालला होता, त्यासाठी असला काय तर जुगाड करून टाकला मी. आता कटिंग काय थोडीच राहिली होती, पण इथल्या टोपीवरच्या लाईटी बी बसवायची होती आणि लाईट पण गेली होती. आणि असली टोपीचे कामं करायची म्हणली का मलाच कापते ते, ह्यांना काय जमत नाही आणि मला केल्याशिवाय पर्याय नाही. आणि अशा झोपून लाईटी लावायच्या म्हणले की पूर्ण शरीरातलं रक्त डोक्यात आले वाटतंय मला. आणि अशा तऱ्हेनं आपलं पूर्ण कटिंगचं काम फायनल झालं आणि आपलं थोबाड ते पूर्ण लाल बुंजार झाले. तर मालकाचं काय एवढ्यावर भागलं नाही, घर मालकानं सांगितलं इकडं पण आपल्याला गेट लॅम्प पण वॉल लॅम्प काढावं लागणार आहे, त्यामुळे चालू ग्राइंडर उडीव दुरळा. दुपारनं जेवायला सुट्टी केल्यावर नुसतं हात धुतलं होतं तर एवढं लाल बुंजार पाणी निघायला लागलं होतं अंगात, थोबाडाचं तर काय विचारू नका, पूर्ण लालच झालं होतं. जेवायला भले आपल्याकडे कमी असेल पण गुळाला काय कमी नसते, कारण जेवण झाल्यावर आपल्याला गुळ फिक्स लागतंय. आणि जेवण झाल्यावर जर असली गादी झोपायला असली का अर वाय नुसता स्वर्गच. तर भावानं, आपण जेवढी काय कटिंग केली होती त्यातनं सगळी वायरिंग ओढून घेतली. आणि तुम्हाला जर व्लॉग आवडला तर लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा.
खतम.